तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव आहे शुभम. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की Stock Market जुगार आहे का सट्टा आहे. कारण भरपूर भरपूर जे असे लोक असतात ज्यांनी फक्त फक्त अफवा ऐकलेले असतात आणि ते Stock Market किंवा share market या option trading यासारखे जे प्लॅटफॉर्म आहेत त्यांना ते नावं ठेवण्याचं काम करत असतात. म्हणजे Stock Market जुगार आहे, सट्टा आहे असं म्हणू शकतो आपण त्यासाठी. तर मित्रांनो, हे कशा प्रकारे म्हणतात, म्हणजे कशामुळे ही अफवा पसरलेली असते ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, असे काही बिगिनर ट्रेडर असतात 90%, ज्यामध्ये मी काही ट्रेडरचं आज तुम्हाला सत्य सांगणार आहे जे अफवा पसरवण्याचं काम करत आहेत. तर ते कशा प्रकारे, तर मित्रांनो काही एक म्हणजे एक्झाम्पलसाठी एक ट्रेडर घेऊ आपण. एक ट्रेडर आहे बिगिनर ट्रेडर, तो काय करतो, ज्यावेळेस सुरुवातीला शेअर मार्केटविषयी त्याला थोडंसं नॉलेज भेटतं, ज्यामध्ये त्याला प्रॉफिट वगैरे दिसतात, तो दुसऱ्याच्या बघतो आणि मग त्याला पण ट्रेडिंग करायचं शिकायचं असतं, तर तो यूट्यूबवरती जातो. तो शेअर मार्केटची संपूर्ण नॉलेज माहिती घेत नाही, तो फक्त हेच बघतो यूट्यूबवरती, how to buy option trading, how to sell, म्हणजे जे बाईंग सेलिंग option trading कशा प्रकारे करायचं, जास्त पैसा कसा कमवता येईल शेअर मार्केटमधून, याचेच व्हिडिओ पाहायला लागतो. आणि जो आपण असं म्हणतो नॉलेज ॲनालिसिस, टेक्निकल नॉलेज, जे संपूर्ण Support Resistance या ज्या गोष्टी असतात, संपूर्ण नॉलेज जे असतं तो घेत नाही, तो फक्त शॉर्टकट नॉलेज घेतो बाईंग सेलिंगचं. तर याच्यामध्ये तो अशा प्रकारे नॉलेज घेतो अर्धवट आणि डायरेक्ट बाय सेल करायला लागतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेस तो त्याच्या डेबिट अकाउंटमध्ये 10,000 रुपये ॲड करतो आणि ट्रेड करायला लागतो, कारण त्याने जे नॉलेज घेतलेलं असतं ते फक्त बाईंग सेलिंग अर्धवट नॉलेज घेतलेलं असतं आणि जे मेन नॉलेज असतं तुमचं ॲनालिसिस जे असतात त्या त्याला काहीच माहीत नसतं. चार्ट पॅटर्न, इंडिकेटर कशा प्रकारे वर्क करतात काय याच्याविषयी त्याला काहीच नॉलेज नसतो. डायरेक्ट स्टॉक मार्केटमध्ये येतो, डेबिट अकाउंटमध्ये 10,000 रुपये ॲड करतो आणि ट्रेडिंग करायला सुरुवात करतो. तो सुरुवातीला डायरेक्ट option trading करायला लागतो, ज्यामध्ये त्याला हळूहळू लॉस व्हायला लागतो आणि त्याचे जे 10,000 रुपये होते ते पूर्णपणे झिरो होऊन जातात. तर तो एका महिन्यामध्ये समजा 10,000 रुपये त्याचे झिरो होऊन जातात आणि दुसऱ्या महिन्यामध्ये मग त्याच्या मनात विचार येतो की स्टॉक मार्केटमध्ये पैसा बनू शकत नाही, Stock Market जुगार आहे, सट्टा आहे, असं होतं. ज्यावेळेस त्याचा दुसरा एखादा मित्र असे यूट्यूबवरती किंवा एखाद्याला भेटतो आणि त्याचे शेअर मार्केटचे प्रॉफिट वगैरे बघतो, त्यावेळेस तो ठरवतो की मला पण share market करायचं आणि तो share market करायला लागतो. त्यावेळेस त्याचा जो अगोदरचा जो मित्र असतो, ज्याला आधीच लॉस झालेला असतो आणि तो म्हणत असतो share market सट्टा आहे, जुगार आहे, तो मित्र त्याला भेटतो आणि तो मित्र सांगतो की share market सट्टा आहे, जुगार आहे, खरंच त्यामध्ये पडू नको तू. तर तो समोरचा विचारतो कसं काय, तो सांगतो मग मी एक महिना याच्यामध्ये 10,000 रुपये ॲड केले आणि ट्रेडिंग करायला लागलो, मला लॉस झाला. पण तो लॉस कशामुळे झाला आहे, कारण त्याने ॲनालिसिस केले नाही, त्याने त्याच्या मागचा चार्ट पॅटर्न, Support Resistance याच्याविषयी त्याने काहीच नॉलेज घेतलं नाही, त्याने डायरेक्ट बाईंग सेलिंग केली. आणि जो दुसरा मित्र share market मध्ये option trading किंवा त्याला संपूर्ण माहिती शिकायची असते. share market मध्ये तो बिगिनरच असतो, त्याला यायचं असतं, परंतु हा मित्र त्याला असं सांगतो आणि अशा प्रकारे त्याच्या पुढं अशी माहिती सांगतो की मला अशा प्रकारे लॉस झाला आहे आणि share market सट्टा आहे, जुगार आहे. दुसऱ्या मित्राला असं सांगतो आणि तो मित्र मग त्या मित्राला पण असं वाटतं खरंच यार share market जुगार सट्टा आहे, तुझे 10,000 रुपये गेले. मग तो तिसऱ्याला सांगतो आणि तो त्याच्यानंतर असं असं वाढत चालतं आणि असे असे 100 लोकांपर्यंत अशी माहिती जाते. आणि म्हणजे ट्रेड खरोखर एकाच जणांनी पैसे लावलेले असते 10,000 रुपये, लॉस एकाला होतो आणि तो एक जण अशी अफवा पसरतो ती 100 जणांपर्यंत जाते. म्हणजे ट्रेड एकच जण करतो आणि अफवा पसरणारे 100 जण असते. तर अशा प्रकारे मार्केटमध्ये share market सट्टा आहे किंवा जुगार आहे अशा प्रकारे अफवा पसरवल्या जातात. तर मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.